आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील विद्युत वितरण संदर्भात असलेल्या तक्रारी जाणून घेऊन त्याचं निराकरण करण्यासाठी अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, शाखा अभियंता, सर्व विभागाचे प्रमुख अभियंता, ठेकेदार यांची संयुक्त बैठक सावंतवाडीत झाली. यावेळी महावितरण अभियंता पाटील यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करत त्यांची संतप्त वीज ग्राहकांनी खरडपट्टी काढली.
गेल्यानंतर साहेब काय होत आहे, तुमची युनिट चालू आहे,
50 वर्ष आम्ही
लाईट गेल्यानंतर सुद्धा चालू आहे, बरोबर ना साहेब? लाईट गेल्यानंतर तुमचा आक्षेप आहे आमचा युनिट चालू आहे.
कोण नाही तर पण आता क्लिअर केली म्हणून सांगितलं मग त्यांनी. साहेब, तुम्ही क्लिअर केली म्हणून सांगितले 33 केवी.
साहेब आता
काय केली क्लिअर ती मला सांगा. होऊ शकते का क्लिअर ती?
नाडकर्णी साहेब, नाडकर्णी साहेब,
50 वर्ष झाली.
तेली सर आणि यांनी जे सांगितले मी ते सर्व बोलणार.
नाडकर्णी साहेब, आता जी प्रश्न, एक मिनिट हो पाटील साहेब, आता जे त्यांनी साहेबांनी पाटील साहेबांना जे प्रश्न विचारलेले आहेत ते तुमच्या सगळ्यांच्या समक्षाने ते उत्तर देत आहेत.
आता इंडिव्हिज्युअल तक्रारी संपल्या.
सगळ्यांनी ऐकून घ्या. पुढच्या वर्षी वेळ यांना उचलायचा आहे आणि बाहेर न्यायचं आहे म्हणून पुढच्या वेळी.
नाही, एक मिनिट, एक मिनिट. लाईट गेल्यानंतर युनिट चालू असतं, आपल्याला कळत नाही, त्याचं पण उत्तर द्या.
हा चला, सही सांगा. ओके.
त्या ठिकाणी उपस्थित नसतात.
अगोदरच्या दिवस, आदल्या दिवस मी माझी माणसं काढून त्याला सहकार्य करतोय आणि तो दुसऱ्या एक दिवसाने एक दिवसाने हो साहेब, हो साहेब,
तुमच्या आमच्या काय
मी काय सांगतो, मी सहकार्य करतोय, माझं काम काय, मी सहकार्य करतो. एक दिवसानंतर मी त्याला दोन तास बोलवलं, कारण की टेक्निकल पर्सन पाहिजे तिथे कोणतरी, तर तो माझ्यावर आरोप करतो, साहेबांकडे कंप्लेंट करतो, उपसरपंच मारायला आलेला, मी त्याच्या घरी पण पोहोचलो नाही, त्याच्यावर काय कारवाई करणार?
तुम्ही ऍक्शन घ्या त्याच्यावर, ऍक्शन घ्या आधी पहिली. काय करता?
लोकप्रतिनिधी म्हणून काय करायचं?
काय ऍक्शन घेतात ते सांगा.
आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून मग काय करायचं? नाही जायचं, गप्प बसायचं. तुमचे फोन बंद झाले की फोन आम्हाला येतात.
नाहीतर इकडे विषय घेतो काय ते सांगा.
त्या कर्मचाऱ्यावर काय कारवाई करणार? मी एक वर्ष मला तुम्ही दोन्ही ऑफिसला मी पत्र दिलेलं, त्याची बदली करा, अजून बदली झाली नाही त्याची.
गाडी त्याला.
गाडी काय
त्यांचं काय करणार?
हो, तुमचा अधिकारी पाठवून गप्पा मारतोय. कसले बोलताय तुम्ही? कसले बोलताय तुम्ही? तुमचा अधिकारी तुम्हाला बोलत नाही, त्याच्यावर तुमची कार्यक्षमता समजते आम्हाला.
तर ते आता पर्यटनातून बघा, ज्यांनी आता लोक त्यांचं नुकसान झालं तर त्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? अंधारात होतो 8 दिवस, त्याची त्यांनी काय तयारी केली आहे? पोल बदलण्याची तयारी काय केली आहे? ट्रान्सफॉर्मर बदलण्याची तयारी काय केली आहे? हे सगळे गोष्टी तुम्ही सांगा. दुसरी गोष्ट अशी आहे, दुसरी गोष्ट आता एक काय आहे की त्यांनी मांडलं बाबा लोकप्रतिनिधी तुमच्याकडे आले की नाही आले, तुमच्याकडे ज्यावेळी चर्चा झाल्या, आज या लोकांचे गैरसमज कसे आहेत बघा. मी आता शासनामध्ये आहे, शासनामध्ये जरी असलो तरी ते चुकीचं आहे तर लोकांबरोबर, पण आज त्याच्या संदर्भात तुमचे हे अडचणी आहेत, हे बाबा आमच्याकडे ही सर्व्हिस वायर नाही आहे, तुमच्याकडे ट्रान्सफॉर्मर नाही, या संदर्भात तुमच्या अधिकाऱ्यांशी कोणाशी बोलणं झालंय का? तुम्ही वरिष्ठ वरिष्ठ करत राहू नका, आमचे पण वरिष्ठ आहेत ना. तुम्ही जर चर्चा केली तर आम्ही पालकमंत्री, बघा तुम्ही जर समजा सांगितलं कोणाकडे आहे सांगा, कोणाकडे नाही आहे सांगा.
हे बघा, नाही म्हणतात, ते बघा नाही म्हणतात, जवळ नाही म्हणतात, ते उद्या नाही म्हणून सांगणार लोकांना.
हो साहेब, तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे आहे, हो तुमच्याकडे आहे, हो साहेब,
नंतर कारण आम्ही ऐकून घेणार नाही.
तुमच्याकडे सर्व्हिस वायर आहे,
साहेबांच्या समोर सांगा तुमचं काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम आहे ते आता सांगा त्यांच्या समोर.
सर्व्हिस वायर आहे का? जेई बोला, जेई. आजच्या घडीला तुमच्याकडे सर्व्हिस वायर अवेलेबल आहे का? एक मिनिट, ह्याच्यापूर्वी झाली का? ह्याच्यापूर्वी झाली का आणि आतापर्यंत आहे का?
त्याचं काय केलं नाही साहेब. मी तुम्हाला एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, तुम्हाला तो माहिती नाही म्हणून साहेबांना तुमच्या समक्ष विचारतोय. साहेब, ती पोलावरून घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते तुमची, घराच्या मीटरापर्यंत सर्व्हिस लाईन येते. ती सर्व्हिस लाईन एखाद्या गरीब शेतकऱ्याची खराब झाली, तो महिना 2000 सुद्धा कमवत नाही, ती खराब झाली आणि ती तुटली तर तुम्ही MSEB, तुमची महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी तुमची देते का? या प्रश्नाचं मला पहिलं उत्तर पाहिजे. दुसरं उत्तर की सर्व्हिस लाईन पुन्हा पोलापर्यंत, पोलापासून सेवा शुल्क तो तुम्ही घेता का?
या प्रश्नाचं दुसरं पाहिजे, माझ्या माहितीप्रमाणे, मी तुमच्या कंपनीकडनं घेतलेल्या माहितीप्रमाणे ती सर्व्हिस लाईन तुम्ही मोफत द्यायला पाहिजे. ग्राहकांनी जर विकत आणली तर त्याचे पैसे त्या बिलातनं वजा करायला पाहिजे. आणि सेवा शुल्क म्हणून तुम्ही जो आमच्यावर ईस्ट इंडिया कंपनीचा भार लागता ना, ही तुमचा खोटारडेपणा आहे. लोकांना तुम्ही फसवता. तो सेवा शुल्क तुम्ही लादू शकत नाही, कारण आम्ही तुमच्याकडे कर स्वरूपात जी विद्युत वापरतो ते पैसे भरणा करतो. त्यामुळे सेवा पुरवणं हे तुमचं कर्तव्यच आहे. तेव्हा सेवा शुल्क तुम्ही वेगळा घेऊ शकत नाही. त्याबाबत पहिल्या आधी लोकांना स्पष्ट लाईन तुटण्या सर्रास प्रकार त्यांनी साहेब हा प्रकार घडतो, सर्रास प्रकार घडतो.
साहेब, तुमच्या भांडार कक्षामध्ये अभाव आहे का? तुमच्या भांडार कक्षामध्ये रोलिंग फीडर्स, केबल्स, पोलचा अभाव आहे का ते सांगा.
जरा तर एका प्रश्नाचं उत्तर द्या. बोला.
काय हो, आता तुमच्या या वीज वाहिनीत झाडं पडल्यामुळे पडतात म्हणतात तुम्ही. 2 महिन्यापूर्वी उन्हाळ्यात चिंचोलीला नेवगी कुटुंबीय होतं, ते घर बंद करून गेलं आणि त्याची तार पडून घरातलं सगळं नुकसान झालं. ते कशामुळे झालं? तर तिथं काय कुठं झाड पडलेलं नव्हतं.
आता बोला सर. आता हे बघा, यांनी काय सांगितलं, घरापासून जे पोलपर्यंत असते त्याला आपण काळ्या कलरचे सर्व्हिस वायर म्हणतात. तर ती service wire free of cost Mahavitaran कंपनीकडून देते.
ऐका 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 ऐका, प्रश्नाचं उत्तर ऐकू
कुटुंबियाचं नुकसान झालं.
सांगा,
हा, तर ती service wire Mahavitaran free of असतो. म्हणजे एका सेक्शनमध्ये 10 गावं असतात, त्याच्यामध्ये आपलं कंप्लेंट रजिस्टर नावाचं असतं, त्याच्यामध्ये त्यांनी नोंदवली की माझी सर्व्हिस वायर तुटलेली आहे किंवा माझी लाईट बंद झाली आहे. आमचे जे 10 वायरमॅनांना जे गावं वाटून दिलेले आहेत, ते तक्रार निवारण करण्याचं त्याचं काम आहे आणि त्याच्यासाठी आपण कुठलेही चार्ज वगैरे घेत नाही. पण बिलामध्ये हे जे सेवा शुल्क, ऐकून घ्या, बिलामध्ये जे सेवा शुल्क लागतात ते जे चार्जेस आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ग्राहकांना MERC जे देते ते चार्ज महावितरण लावतो.
हो साहेब, गफलत करू नका. मी बिलामध्ये नाही, जी लाईन जोडायला तुमचा वायरमन येतो त्याचा चार्ज घेतात, तो पहिला भरायला सांगतात.
नाही नाही, त्याचा चार्ज कुठलाही नाही आहे.
हो साहेब, काय हो साहेब, माझ्याकडे आले, माझ्याकडे माझी सर्व्हिस लाईन तुटली, काय नाही म्हणून सांगता तुम्ही? काय नाही म्हणून सांगता? किती किती ग्राहक उभे करू? किती ग्राहक उभे करू? काय नाही म्हणून सांगता? सर्व्हिस लाईन पासून घेतात पैसे. आम्ही सर्व्हिस लाईन विकत घेतो.
ग्राहकाला विकत आणायला सांगतात, ग्राहकाला विकत आणायला सांगतात.
3-3 हजाराची सर्व्हिस लाईन असते साहेब. सर्व्हिस लाईन 500ला येत नाही. घरापासून 300 किलोमीटर अंतर असतं. 2-2.5 हजार रुपये सर्व्हिस लाईनला लागतात.
किती पुरावे पाहिजे?
अधिकारी आहेत, सगळ्यांना सांगायचं आजपासून सर्व्हिस लाईनच्या जो चार्ज लागणार तो ग्राहकांकडनं घ्यायचा नाही. यापुढे जर असं घडलं तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही.
तुम्ही डिक्लेअर करा, लोकांना लोकांनी जागृती जाऊन दे की बुवा ही सर्व्हिस लाईनचे पैसे आम्ही घेणार नाही. ह्याच्या आता घेतले ते झाले. हो साहेब, हे उद्याच्या उद्या पेपर डिक्लेरेशन करा, लोकांनी जागृती होऊ दे. लोकांना काय वाटतं की बाबा माझी गेली आहे, माझ्या मेहरबानी करतात, लोकांना कळू दे ते.
त्यांचं ज्या कंपनीचं बिल आहे ना, ती बिलाची रक्कम तुमच्या
त्यांना सांगू दे. हो साहेब, त्यांना सांगू दे.
हे बघा आजच्या
आणि चोर कंपनी आहे, चोर कंपनी, विद्युत कंपनी नाही, ही चोर कंपनी आहे.
ऐका ऐका, बोला बोला. नाही, ऐका तरी बोला.
हे बघा, सर्व्हिस वायर आपण सर्व सेक्शनला 2-2 3-3 बंडल देतो. एका बंडलामध्ये 6 ते 7 होतात. आजच्या मीटिंगच्या ऐकून घ्या, आजच्या मीटिंगच्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक सेक्शनला 3-3 बंडल मी उद्या संध्याकाळी इश्यू करून देतो.
ऐका जरा, ऐका ऐका ऐका.
जर कमतरता असेल तर मी सर सकट सर्व सेक्शनला 3-3 बंडल देतो.
एक एक मिनिट, तुम्ही तुमचे अधिकारी मागे बसलेत, लगेच इथेच विचारा तुमच्याकडे आहेत का,
हो, मी सांगितलं ना, देणार म्हणजे देणार.
आहेत का एवढा विचार.
नाही, उपलब्ध नसेल तर मी द्यायला तयार आहे ना.
पण आमच्या
बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि कोकणामध्ये संपूर्ण लाईटीचा खेळखंडोबा चाललेला आहे आणि महावितरणचा खेळखंडोबामुळे सगळा उद्रेक झाला आणि आज सावंतवाडीमध्ये पूर्ण तिन्ही तालुक्याची, वेंगुर्ला, दोडामार्ग, सावंतवाडीच्या तिन्ही तालुक्यातील प्रचंड लोकांनी आक्षेप घेतला आणि MSEBचे कार्यकारी अभियंता आणि जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत ते सर्व मंडळी आलेली होती. तर आज सगळ्यांनी आक्षेप घेतला आणि येणाऱ्या पावसाच्या अगोदर सगळी दुरुस्ती व्हायला पाहिजे आणि अनेक प्रश्न आहेत की मृत्यू पावलेल्या लोकांना सुद्धा मदत झाली पाहिजे, यासाठी एक उठाव झालेला होता. लाईट नसताना सुद्धा मीटरचं युनिट पडतं आणि अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत आणि आंबोली म्हणा किंवा जे घाटमाथी सह्याद्रीच्या पट्ट्यातील जे प्रश्न आहेत ते प्रचंड उद्भवलेले आहेत आणि MSEBचे अधिकारी हे थोडेसे कामचुकारपणा त्यांच्यामध्ये वाढलेला आहे. त्याच्यामुळे आज त्यांना असं वाटतंय की केसेस केल्यात की लोकं घाबरतील, त्यामुळे लोकांनी जो उद्रेक केला त्यामुळे आज त्यांनी नमतं घेतलेलं आहे आणि आज MSEBच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी तातडीने कामाला लागलेले आहेत. सगळ्यांनी मिळून जिल्ह्याचा आणि तालुक्याचा प्रत्येक गाव वाईज ठराव घेण्याचं संमत झालेलं आहे. प्रिपेडला विरोध प्रचंड आहे. नाही, आत्ताच भूमिका म्हणजे सगळ्या वरिष्ठ सर्वपक्षीय नेत्यांनी भूमिका मांडली आहे, आम्ही सुद्धा मांडलेली आहे आणि भूमिका मांडण्यापेक्षा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, उद्भवलेले प्रश्न सोडवणे हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आश्वासन मिळालेलं आहे का 8 ते 10 दिवसामध्ये हे सगळे प्रश्न निकाली लागतील, नाहीतर उग्र आंदोलन होणार आहे.
अवकाळी पावसाच्या सुरुवातीला संपूर्ण वीज यंत्रणा कोलमडून गेली. अनेक ठिकाणी विद्युत वाहिन्या तुटून मनुष्यहानी झाली.
प्राण्यांची हानी झाली तरी या विद्युत वितरण कंपनीला जाग येईना, म्हणून सर्वांना आम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ म्हणून एकत्र करावं लागलं आणि एकत्र करून या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील असतील, त्यांचे सगळे शाखा अभियंता असतील, त्यांचे ठेकेदार असतील, या सर्व ठेकेदारांनी या ग्राहकांनी घेराव घातला, त्यांना जाब विचारला की तुम्ही हे कधी सुधारणार, तुमच्या परिस्थितीमध्ये कधी सुधारणा होणार, फक्त कागदी घोडे नाचू नका, तर प्रत्यक्षात काय करणार ते सांगा. या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की यापुढे असे प्रसंग उद्भवणार नाही. पावसाळ्यापूर्वी जी दक्षता घ्यायला पाहिजे ती आम्ही 100% घेऊ. झाडाच्या फांद्या असतील, ट्रान्सफॉर्मर असतील, यांची दुरुस्त योग्य प्रकारे आम्ही करू आणि संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊ की ग्राहकांचे फोन तुम्ही उचला, त्यांच्याशी संपर्क का साधा आणि त्यांच्या संपर्कात राहा. यापुढे जी मनुष्य हानी किंवा प्राण्यांची हानी होणार नाही याची 100% खात्री आपण देतो, असं त्या या ठिकाणी त्यांनी सर्वांना आश्वासित केलेले आहे. आणि दर महिन्याला शाखा अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील, आपल्या दालनात का तेथील ग्रामस्थांची बैठक घेतील, त्यांच्या काय समस्या असतील त्या विचारतील आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील, असे अधीक्षक अभियंत्यांनी या ठिकाणी सांगितलेले आहे. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट, जी प्रीपेड मीटराची सक्ती आहे, तो प्रीपेड मीटरला जिल्ह्यातल्या सगळ्या ग्राहकांनी एकमुखी ठराव घेऊन त्याला विरोध केलेला आहे आणि तो विरोध अधीक्षक अभियंता मार्फत शाखा शासनापर्यंत, कंपनीपर्यंत पोहोचवायचा आहे आणि तो 100% पोहोचवणार, कारण ग्रामीण भागात अद्यापर्यंत नेटवर्क नाही मोबाईलचं, त्यामुळे हे प्रीपेड मोबाईल चालणार नाहीत, मीटर चालणार नाहीत, म्हणून हे आम्हाला सक्ती नको. दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे, सर्व्हिस लाईन जी विद्युत पोलापासून मीटरपर्यंत येते, तर जर तुटली तर ग्राहकांना ते आणायला सांगतात, ग्राहकांना तो भुरळ पडतो. तर खरं तर ती MSEBची सेवा आहे, त्यांनी ती विनामूल्य पुरवायला पाहिजे आणि ती त्यांनी हमी दिलेली ही खरी आमचीच सेवा आहे, यापुढे ती आम्ही विनामूल्य पुरवू असं त्यांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
स्थिती ही आहे की तिथे अधिकारीच नाही आहेत, कोणाचा वचकच नाही आहे. कारण दिवसातून 7-8 वेळा लाईट जाते, लोकांची उपकरणं खराब होतात, याची जबाबदारी कोण घेणार? अंदाजे लाईट एकदा गेली तर 4-4 दिवस नसते आणि जरी आली तरी ती 10 दिवसातून 10 वेळा जात असते. पोल वगैरे म्हणजे सद्यस्थितीत गंजलेले आहेत, त्याच्यासाठी बरेच वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, तरी पण त्याच्यावर अद्याप काही कारवाई झाली नाही. सध्या सबस्टेशन माडखोललं आहे आणि आम्ही गेल्या वर्षीपासून आमची आंबोलीवासियांची मागणी आहे की गेळे, चौकुळ आणि आंबोलीसाठी वेगळं स्वतंत्र सबस्टेशन व्हावं आंबोलीमध्ये. ना आमचे सगळे, मी लोकप्रतिनिधी आहे, मी सरपंच असल्यामुळे मला लोक कॉल करत असतात, पण पूर्ण व्यवहारच आमचे सगळे ठप्प होतात, कारण सध्या सर्व ऑनलाईनच असतं. बऱ्याच गोष्टींसाठी आमचे सगळ्या खोळंबा होतो. पालकमंत्री व केसरकर साहेबांकडे सुद्धा आम्ही याच्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे. MSEB ऑफिसकडे पण पत्रव्यवहार केलेला आहे, अद्यापही त्यावर काही कारवाई झाली नाही. आंबोलीमध्ये गेल्या वर्षभरात किंवा याच्या आधी पण बरेच वेळा आम्ही मागणी केलेली की जी झाडी आहे, धोकादायक झाडी आहेत पोलवर वरती वगैरे किंवा गंजलेले पोल आहेत, ते तात्काळ बदलण्यात यावे, झाडी आहे ती तोडण्यात यावी. पण ती एक जरी झाड पडलं तर पूर्ण आंबोलीमध्ये लाईट जाते आणि जे हॉटेल व्यावसायिक आहेत त्यांच्यावरती याचा परिणाम होतो. त्यांचं जे फ्रीजरमध्ये ठेवलेले जे साहित्य असतं ते सर्व खराब होतं आणि त्यांच्या व्यवसायावर याबद्दल परिणाम होतो.
जरा पाऊस आला किंवा वारा आला की लाईट गायब होते. आमचे वरचीवाडी ग्रामपंचायतीत तर वायरमनच नाही आहे. साहेबांना फोन केले तर पालकरवाडीतला वायरमन आहे, खानोलीचा वायरमन आहे असं सांगतात ते. मग प्रत्यक्षदर्शी जागेवर कोणच नसतं. आता मध्ये वादळाच्या वेळी अवकाळी पाऊस झाला त्यावेळी आमचे कार्यरत असलेले वायरमन यादव म्हणून आहेत, ते सुट्टीवर होते. त्या 2-3 दिवसात हा येणार तो येणार म्हणेपर्यंत 3 दिवस झाले लाईट नव्हती. वेंगुर्ले तालुक्यातील वेतोरे गाव आमचं, वरचीवाडी वेतोरे. 2 ग्रामपंचायत आहेत. पालकरवाडी वेगळी ग्रामपंचायत, आमची ग्रामपंचायत वेगळी आहे. तिकडे वायरमन आहे, इकडे काय वायरमन नाही आहे. दिवसातून 2-4 वेळा तर जातच असते वायरमन. मग धंदेवाल्यांचे आम्हाला फोन येतात.
म्हणजे वादळाच्या वेळेला 2 दिवसच ना, 2-3 दिवस.
ती होतीच म्हणजे
रेंजचा प्रॉब्लेम होतो, नेटचं हे सगळं. लाईट नसल्यामुळे BSNL म्हणजे नेट आपलं रेंज नसते. गावातील म्हणजे जे यंत्र आहे, कॉम्प्युटर वगैरे काही जे हे आहे सुविधा, ते सगळे बंद होतात. त्यामुळे कामं ठप्प होतात, थांबले जातात. त्यासाठी गावातील म्हणजे बऱ्याच वेळी असं प्रयत्न केले की मंत्र्यावर म्हणजे अधिकारावर दबाव आणून आम्ही प्रयत्न केला किंवा साहेबांना भेटलो, बोलून घेतलं. आमच्या गावात लाईटची व्यवस्था चांगली नसल्यामुळे हे सगळे घडामोडी होत असतात. साहेब आम्हाला येऊन सांगून गेलेत फक्त काय तुम्हाला चांगले हे देतो, वायरमन देतो, पण आजपर्यंत आम्हाला दिलेलेच नाही वायरमॅन किंवा त्यांचा आजपर्यंत आमका सहाय्यच नाही.
वर्ष झालं.
असं आमच्या ग्रामपंचायती येऊन भेट देऊन गेलेत ते, पण त्याने हे काही काम केलेलं नाही. हे करतो, लाईन टाकतो, ते ट्रान्सफर बदलतो, आजपर्यंत बदललेले नाही. बदलले काय? एक पण नाही बदललेला. माझं नाव रामचंद्र नारायण शिरोडकर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.